जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यात रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं हाहाकार उडाला असून अनेक भागातील घरात पावसाचं पाणी शिरलं आहे, तर काही भागात अगदी पाच फूट उंचीपर्यंत पाणी अनेक वस्त्यांमध्ये शिरलं आहे. भारतीय हवामान विभागाने शहरासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. सततच्या पावसामुळे शहरातील शाळा बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी सुहास दिवस यांनी दिले आहेत. पुण्यात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुण्यातील अनेक सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. काही लोक सोसायटी सोडून निघून गेले आहेत. शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या हा पाऊसही जीवघेणा ठरत आहे. पुण्यात करंटमुळे चार जणांचा मृत्यू झाल्याची बातमी आहे. सिंहगड रोडवर देखील गुडघ्यापर्यंत पाणी भरलेलं आहे, तर शहरातील किमान पंधरा सोसायट्यांमध्ये पावसाचं पाणी शिरलंय. पुणे, पिंपरी चिंचवड येथील शाळांना सुट्टी घोषित केली गेली आहे. मुठा नदी दुथडी भरून वाहत आहे. नदीकाठच्या सिंहगड रोड, कामगार पुतळा तसेच बऱ्याच भागात पाणी शिरलं आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यातील पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेत आवश्यक त्या सूचना दिल्यात. अजित पवार यांनी सद्यस्थितीवर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि नागरिकांना तातडीने दिलासा देण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच लोकांना घराबाहेर न पडण्याच्या सूचना दिल्या आहेत.